धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या धुळे जिल्ह्यातील तापी नदीच्या काठावर असलेल्या टाकरखेडा परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध वाळूचा उपसा केला जात असून तापी नदीच्या पात्रातून परवानगी नसताना बोट आणि पोकलेनच्या माध्यमातून वाळू उपसा होत असून शासनाच्या कोट्यवधी रुपयांचे महसुलीचे नुकसान होत आहे. त्यासोबतच पर्यावरणाचीही मोठी हानी होतीये. राज्यात हरित लवादाच्या निर्णयाप्रमाणे नदीपात्रातून बोटीच्या आणि मशिनरीच्या माध्यमातून रेती उपसा करण्यास बंदी आहे. मात्र सर्व नियम धाब्यावर बसून अवैधरित्या वाळू उपसा केला जात आहे. या संदर्भात संबंधित व्यक्ती धुळे जिल्ह्यातील एका मोठ्या नेत्याचे नाव सांगत असून त्या नेत्यासाठी हा वाळू उपसा केला जात असल्याचे त्याचे म्हणणे आहे. एकूणच हा नेता नेमका कोण असा प्रश्न परिसरातील पर्यावरणप्रेमी नागरिकांना पडला आहे. एकूणच धुळे जिल्ह्यातील महसूल प्रशासनाचे तापी नदी पात्रातून होणाऱ्या अवैध वाळूशांकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. नदी पात्रातील अवैध वाळू उपसा थांबवण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.